वळूया पुढच्या रिपोर्टकडे. मुंबईत विश्व विश्वचषक विजेत्या टीम इंडियाची विजय यात्रा काढण्यात आली. यावेळी अतिउत्साही क्रिकेट प्रेमींमुळे मोठं संकट निर्माण झालं होतं. मात्र मुंबईवरचं संकट टळलंय. याच अनियंत्रित गर्दी आणि क्राऊड मॅनेजमेंटमध्ये फेल ठरलेल्या यंत्रणेवरचा हा विशेष रिपोर्ट. मुंबईवरचं संकट टळलं, क्राऊड मॅनेजमेंटमध्ये सरकार फेल, विजयाचा उन्माद की जीवघेणा अतिउत्साह, अस्त्यावस्थ पडलेला चपलांचा खच, तुटलेले बॅरिकेड्स, जीवघेणी गर्दी आणि गर्दीत गुदमरून बेशुद्ध पडलेली महिला. तुम्हाला हादरून सोडणारी ही दृश्य आहेत टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेल्या भारतीय संघाच्या स्वागतापूर्वी वानखेडे स्टेडियमच्या बाहेरची. मात्र अशाच प्रकारे मुंबई विमानतळाबाहेर देखील क्रिकेटपटूंना पाहण्यासाठी क्रिकेट प्रेमींची झुंबड उडाली होती. त्यावेळी अतिउत्साही चाहत्यांना रोखण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. भारतीय संघानं तब्बल सतरा वर्षांनी टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला. या विश्वविजेत्या संघाचं मुंबईत मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत विजय यात्रा काढून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मात्र यावेळी जमलेल्या गर्दीचं नियंत्रण करण्यास सरकारी यंत्रणा सपशेल अपयशी ठरल्याचं चित्र निर्माण झालं होतं. त्यातूनच एक महिला क्रिकेट प्रेमी बेशुद्ध झाली. यावेळी महिलेला खांद्यावर घेत पोलिसांनी गर्दीतून वाट काढली. तर गर्दीमुळे श्वास घेण्यास अडचण आल्यानं सोळा जणांची तब्येत बिघडली. त्यांना उपचारासाठी जी टी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यातच धडकी भरवणाऱ्या गर्दीचं नियंत्रण करण्यास सरकार अपयशी ठरलंय. त्यामुळे हाथरसची चेंगराचेंगरी ताजी असताना मुंबईतही उसळलेल्या गर्दीत चेंगराचेंगरीचा धोका टळला आणि मुंबईकरांनी सुटकेचा निश्वास सोडला. देशाच्या विश्वविजयी टीमच्या जल्लोषात सहभागी होणं चुकीचं नाही, मात्र अतिउत्साहामुळे एखाद्याचा जीव धोक्यात घालणं गंभीर आहे. सध्या मुंबईवरचं संकट टळलं असलं तरी अपघात घडतात, चौकशांचा फेरा फिरत राहतो, मात्र त्यातून धडा घेतला जात नसेल तर ये रे माझ्या मागल्या अशीच परिस्थिती घडत राहील. त्यामुळेच कुठल्याही कार्यक्रमाचं आयोजन करताना सरकारी यंत्रणा, आयोजकांनी गर्दीच्या नियोजनाची काटेकोर खबरदारी घ्यायला हवी आणि नागरिकांनीही सतर्कता बाळगायला हवी. Bureau report, Saam T V news, Mumbai.